2013-14 साली वैजापूर शहरामध्ये आणला. त्याचबरोबर सिवरेज ट्रीटमेंट प्लांट, त्याचबरोबर स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत संपूर्ण शहराचं ब्युटिफिकेशन आणि याचबरोबर असे अनेक उपक्रम त्यांनी राबवले, जसे की जलतरण तलाव असो, त्याचबरोबर अग्निशमन वाहन, त्याच
होऊ घातलेल्या वैजापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाची नगरसेवकांच्या निवडणुकीनिमित्त भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचे उमेदवार म्हणून मला जे उमेदवारी माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा आभार मानतो. व आज माझ्या प्रचारार्थ ते इथे आले, त्याबद्दल पण माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचा मी आभार मानतो. या
भारत माता की, भारत माता की.
माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात देशभर आणि आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, बेघरांना घर देणं असेल, सर्वांसाठी स्वच्छतागृह असेल, उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरात गॅस द्यायचा असेल किंवा गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून सर्वांना मोफत अन्नधान्य योजना असतील. याचबरोबर मी इथं नमूद करू इच्छितो, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या सर्वांना किसान सन्मान योजना जशी केंद्रात आहे तशी राज्यात सुद्धा सुरू केली. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं. बऱ्याच योजना सांगता येतील, पण मला वेळ कमी दिला. मी एवढंच सांगू इच्छितो, आपल्याला आपला आवाज मुंबईपर्यंत पोहोचवायचा आहे. जरा जोरात, भारत माता की, वंदे वंदे. आज वैजापूर नगर परिषदच्या अध्यक्षपद व नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले भारतीय जनता पार्टीचे कर्तव्यदक्ष प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री आमदार रवींद्र चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले संभाजीनगरचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय अतुलजी सावे, भारतीय जनता पार्टीचे महामंत्री
परदेशी व भारतीय जनता पार्टीचे व राष्ट्रवादीचे सर्व नगरसेवकांच्या प्रचारार्थ आज आयोजित केलेल्या भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र
होईल हा शब्द दिला होता. मी आमदार बोरण्यांना विचारू इच्छितो, माझ्या ऑफिसमध्ये दिलेला शब्द तुम्ही पाळला का? मी सारखा फोन करत होतो, काय करायचं, उत्तर देत नव्हते आणि लवकरच त्यांनी त्यांच्या भावाची उमेदवारी जाहीर केली. हा शब्द फिरवणारा आमदार आहे, शब्द न दिलेला पाळणारा आमदार. याचबरोबर मी सांगू इच्छितो, विविध विकासाची कामं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात झाली आहेत. नारंगी सारंगी धरण असेल, या नारंगी सारंगी धरणामध्ये माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना गिरीशभाऊ महाजन आमचे इरिगेशन मंत्री होते. त्यांच्या माध्यमातून इथं कालव्याचं काम झालं आणि त्यानंतर या शहराला पाणी मिळत आहे. या शहरातील कोर्टाची बिल्डिंग असेल, या
व्यासपीठावरून उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि विविध संस्था की ज्या संस्थेचे प्रमुख पदाधिकारी, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भाजपा राष्ट्रवादी युतीचा. आज वैजापूर या नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेसाठी उपस्थित आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अतुल सावेजी, भारतीय
शिरायचं असेल मुंबईहून, नाशिकहून, कुठून आलं तर आपलं वैजापूर हे पहिला प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वाराचा विकास व्हायला पाहिजे, हा आपल्या सगळ्यांचा संकल्प आहे. आणि दिनेश भोंडे आणि वहिनींनी दोघांनीही या शहराच्या विकासामध्ये अनेक योजना केल्या, अनेक कामं केली. मागच्या वेळेस थोडीस हुकलं दिनेश भाऊ, 2.5 वर्ष तुम्हाला मिळालं. कुठे गेले दिनेश भाऊ?
गप्पा नव्हतो. दिनेश भाऊला पूर्ण संधी मिळाली नाही. नंतर जे सरकार निष्क्रिय सरकार होतं ते आलं, कोविड आला, म्हणून अनेक योजना त्यांनी जाहीर केलेल्या ते करू शकले. पण मला खात्री आहे दिनेश भाऊ, अनेक लोक भाषणात म्हणतात की हे खातं आमच्याकडे, ते खातं आमच्याकडे. त्या सगळ्यांना माहित नाही. मी पण एक कॅबिनेट मंत्री आहे, साहेब पण एक कॅबिनेट मंत्री राहिलेले, की ज्या सगळ्या योजना मंजूर होतात त्या कॅबिनेटमध्ये होतात आणि कॅबिनेट चालते मान्य मुख्यमंत्र्यांच्या आदेशावर, मान्य मुख्यमंत्र्यांच्या विचाराने. आणि त्यामुळे या शहराच्या विकासासाठी कुठल्याही प्रकारची निधी कमी पडणार नाही. दिनेश भाऊला तुम्ही निवडून द्या, सगळ्या नगरसेवकांना निवडून द्या. मी तुम्हाला शब्द देतो, कॅबिनेट मधून या शहरासाठी जो काही विकासासाठी निधी लागेल तो संपूर्ण निधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही एक कॅबिनेट मधला मंत्री, तुमचा सहकारी, तुमच्यातलाच एक मंत्री म्हणून मी तुम्हाला शब्द देतो की या शहराचा विकास करणार. तर काही लोक भाषण करतात, हे खातं आमचं ते खातं. अरे काळजी करू नका, या शहराचा विकास आजपर्यंत नाही झाला. देवाभाऊने मागे पाण्याच्या योजनेसाठी पैसे दिले होते, अनेक अशा योजना. रवींद्र चव्हाण साहेब ज्यावेळेस सार्वजनिक बांधकाम
जे जे आवश्यक निधी आहे तो निधी उपलब्ध करून देण्यासाठी केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकार कटिबद्ध आहे. आणि ते मुबलक पाणी हे प्रत्येकाला मिळावं ही भावना देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी त्याचा विचार करताय. आणि म्हणून देशभरामधील असणाऱ्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था असेल किंवा एखाद्या ग्रामीण भागामधलं गाव असेल, या प्रत्येक गावाला या योजनेसाठी, पाईपलाईनसाठी हे कसे पूर्ण होतील यासाठी पूर्णच्या पूर्ण कटिबद्ध असतं. हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपण सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला पाण्याची व्यवस्था ही करण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी संपूर्ण देशामध्ये हर घर जल, प्रत्येकाच्या घरामध्ये पिण्यासाठी स्वच्छ पाणी असलं पाहिजे आणि ते सुद्धा नळाद्वारे असलं पाहिजे, ही संकल्पना तयार केली. लक्षात घ्या, प्रत्येक ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल, या वैजापूरकरांनी जो विश्वास नेहमी डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यावरती जसा ठेवला आहे, मी आपणा सर्वांना विश्वास देण्यासाठी आलो आहे की पूर्ण ताकदीने केंद्रातलं असणारं सरकार आणि राज्यातलं असणारं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातलं सरकार हे डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे, हा विश्वास देण्यासाठी मी इथे आलो. एक गोष्ट लक्षात घ्या, कोण येऊन काय आश्वासन देऊन गेलो याकडे दुर्लक्ष करा. देवेंद्रजींसारखं नेतृत्व भारतीय जनता पार्टी गेली वर्षानुवर्ष निवडणुकीच्या अगोदर संकल्प पत्र तयार करते आणि हे संकल्प पत्र तयार झालेलं असतं. या संकल्प पत्राच्या आधारावरती संबोधित करत असताना आपल्या सर्वांना मी फक्त विनंती करायला आलो आहे की आपण देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, केंद्रामध्ये एनडीएचं सरकार आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. मी आपल्या अगोदरच्या सर्व वक्त्यांनी वैजापूरसाठी नक्की काय हवं आहे आणि वैजापूर शहराची गरज काय, वाढती लोकसंख्या लक्षात घेता, वाढतं नागरीकरण लक्षात घेता या शहराला आवश्यक असणारे आणि त्यांच्या बरोबर असणारे सर्वच्या सर्व नगरसेवक यांना तुम्ही आशीर्वाद द्या. या शहराला आवश्यक असणाऱ्या पाण्याची व्यवस्था ही देवेंद्रजींच्या नेतृत्वात करून देण्याची जबाबदारी ही आमची आहे, भारतीय जनता पार्टी. अनेक विषय की ज्या विषयांच्या संदर्भात नागरिक सुविधा या शहराला आवश्यक आहे. वाढती लोकसंख्या, शासकीय जागांवरती असणारी गरजेसाठी बांधलेली कदाचित गरिबांची घामाच्या पैशाने तयार केलेली घरं, एखादा गरीब हा कुठेही स्वतःचा हक्काचं घर बनवतो, परंतु अशी घरं ही नियमावली करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी आपणा सर्वांना पुन्हा त्यासाठी आश्वासित करतो की या शहरामधील असणारी अशा काही वस्ती असतील, घरं असतील की जी गरिबांनी स्वतःच्या घामाच्या कष्टाच्या पैशाने बनवली आहेत, डॉक्टर दिनेशजी यांच्या पाठीशी सरकार म्हणून त्यासाठी विशेष असं धोरण तयार करण्याची जबाबदारी ही मध्ये सुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे धोरण, एखादं धोरण जर ठरवायचं असेल तर ते धोरण ठरवणं अतिशय सोपं होतं, ज्यावेळेला एक विचाराचं सरकार हे प्रत्येक ठिकाणी असतं. या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा जर आपण युतीच म्हणजे भाजपा आणि राष्ट्रवादीचे असणारं हे पूर्ण पॅनल हे ज्यावेळेला तुम्ही जिंकून द्याल त्यावेळेला हे सहजपणे सहजपणे शक्य होणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या विकासाच्या आड अनेक मंडळी येऊ शकतात, अनेक जण हे तुम्हाला आश्वासन कधी देत आहेत, तुम्ही आम्हाला निवडून द्या तर आम्ही तुमच्यासाठी हे करू. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, देवेंद्रजी काय सांगतात? सबका साथ सबका विकास.
सबका साथ सबका विकास याचा अर्थ की आम्हाला जाती, धर्म या सगळ्याच्या बाहेर जाऊन या 130 कोटी जनता आहे, या 130 कोटी जनतेला प्रत्येकाला प्रत्येक योजनेचा लाभ झाला पाहिजे. तुम्ही आम्ही सर्वजण भारताचे नागरिक आहोत. राष्ट्रीयत्वाच्या एक धाग्याने तुम्ही आणि आम्ही सर्वजण गुंफलेले आहोत. भारत माता की जय हा मंत्र तुमच्या आमच्या रक्तामध्ये गुंतलेला आहे. आणि म्हणून तुमचं आमचं नातं काय, तर तुमचं आमचं नातं भारतीयाचं नातं आहे. त्यामुळे प्रत्येक भारतीयाला प्रत्येक या देशामधली योजना चा लाभ झाला पाहिजे. ही भूमिका नेहमी भारतीय जनता पार्टीची राहिली, एनडीएच्या सरकारची राहिली. आणि म्हणूनच तर या देशामध्ये कोणीही व्यक्ती उपाशी झोपू नये या दृष्टिकोनातून अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून 80 कोटीपेक्षा जास्त जणांना मोफत धान्य देण्याचं काम हे केंद्रातलं सरकार करत आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना माहित आहे की आज देशभरामध्ये प्रत्येक गरीबाच्या आरोग्याची व्यवस्था झाली पाहिजे या दृष्टिकोनातून प्रत्येकाला आरोग्याचं कार्ड मिळालं पाहिजे. 5 लाख रुपयापर्यंतचा विमा त्याच्या माध्यमातून केला गेलाय. खर तर गरीबाला मोठा आधार त्यामुळे मिळालाय. आपण सर्वजण हे जाणता, कोरोनाचा काळ तुम्हाला आम्हाला सर्वांच्या लक्षात आहे. या कोरोनाच्या काळामध्ये आपण सर्वजण ही भीषण महामारी ज्या वेळेला या देशात आली, जगात आली, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी आपल्याला सर्वांना एक कुटुंब प्रमुख म्हणून प्रत्येकाला आधार दिला आणि प्रत्येकाला त्याच्या आयुष्यामध्ये त्याचं आयुष्य जगण्यासाठी जी लस तयार करायची होती, कोट्यावधी पैसे खर्च केले आणि या देशातील असणाऱ्या प्रत्येकाला त्याचं जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारी जी लस आहे, ही लस त्यावेळच्या काळामध्ये मोफत दिली. हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. जाती धर्म.
कोणाला तरी मोठं करण्यासाठी नाही, तर आपण आपलं असणारं कुटुंब, आपला असणारा परिवार, आपले असणारे हितसंबंधी सर्वांना एक सुखी असं जीवन, सुदृढ असं आयुष्य, आरोग्यासाठी लाभदायक असं जीवन आणि त्याचबरोबर एक सुरक्षितता, ज्याला आपण म्हणतो की आपण सर्वजण येणाऱ्या काळामध्ये आपल्या आयुष्याची आणि आपल्या पुढच्या पिढीच्या आयुष्याची चिंता या निवडणुकीमध्ये करणं गरजेचं आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, 2 तारखेला होणारी ही निवडणूक कोणत्या तरी विषयाकडे घेऊन न जाता या निवडणुकीमध्ये डॉक्टर दिनेश परदेशी सारखा एक चांगला कार्यकर्ता, सेवाव्रती वृत्तीने काम करणारा कार्यकर्ता हा नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उभा आहे. हा उभा राहणारा दिनेश, याच्या पाठीशी नरेंद्र मोदीजी आहेत, यांच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस आहेत, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. त्यामुळे जे जे दिनेशजी आपण आपल्या संकल्प पत्रामध्ये लिहिलंय ते पूर्ण करण्यासाठी मी देवेंद्रजींच्या सांगून तुम्हा सर्व वैजापूरवासियांचे हे सर्व प्रश्न हे मार्गी लागतील याची मी तुम्हाला खात्री देतो. लक्षात घ्या, कोणाच्या तरी सांगण्याने, कोणाच्या तरी बोलण्याने कोणताच प्रकल्प थांबणार नाही. कारण विकसित महाराष्ट्र, विकसित महाराष्ट्र बनवण्याचं स्वप्न हे आदरणीय देवेंद्रजींनी हे वैजापूरकर आहेत ना यांच्याकडे बघूनच केलंय आणि ते पूर्ण तुम्हालाच करावं लागेल. आणि भारतीय जनता पार्टीच्या या चिन्हावरती उभे राहणारे दिनेशजी आहेत यांना पुन्हा एकदा नगराध्यक्ष म्हणून या संपूर्ण वैजापूरकरांनी निवडून दिला पाहिजे. त्यांच्याबरोबर असणारे सर्व नगरसेवक जे भाजपच्या चिन्हावरती कमळावरती आहेत त्यांना कमळ हे बटन दाबून विजयी करा. आणि काही युतीमध्ये जे राष्ट्रवादीमधून घड्याळ या चिन्हावरती आहेत त्यांना सुद्धा आठवणीने मतदान करायला विसरू नका. ही युती जी आहे ही युती वैजापूर वासियांच्या हक्काच्या त्यांच्या मागण्यांसाठी झालेली युती आहे. त्यामुळे या युतीकडे बघत असताना आपण सर्वांनी वैजापूर तिचा सर्वांगीण विकास, या दृष्टिकोनातून लक्ष द्या आणि 2 तारखेला प्रचंड बहुमताने या सर्व उमेदवारांना विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.